तुम्ही पाहताय माझा मदतीचा हात. आता बघूयात एक यशोगाथा. एखाद्या दिवशी स्कूल बस सुटली तर शहरातली मुलं शाळेला हमखास दांडी मारतात. मात्र सोलापुरातल्या खैरेवाडीत राहणाऱ्या विद्या खैरेला शाळेसाठी दररोज 6 ते 7 किलोमीटरची पायपीट करावी लागते आणि या संघर्षाचं फळ आता तिला मिळालंय. विद्यानं दहावीत तब्बल 92% गुणांची कमाई केली आहे. मात्र यापुढे विद्याचा प्रवास सुकर करण्यासाठी आपल्या सगळ्यांना पुढाकार घ्यावा लागणार आहे.
खैरेवाडीत राहणारी विद्या छगन खैरे गावाच्या बाहेर असणाऱ्या या झोपडीवजा घरात अभ्यास करत विद्यानं दहावीच्या परीक्षेत तब्बल 92% गुण मिळवलेत. घरची परिस्थिती अत्यंत बेताची, त्यात वडिलांचं आजारपण. अशा स्थितीत दररोज 6 ते 7 किलोमीटरची पायपीट करत विद्यानं हे यश प्राप्त केलंय.
चालत जाऊन आणि येऊन खूप कंटाळा यायचा. घरी आल्यानंतर जेवण वगैरे करायचं आणि पाय दुखायचे माझे जाऊन येऊन. आलं की अभ्यास करण्याचा कंटाळा यायचा, तरी पण मी कधी कंटाळा केला नाही. आलं की शाळेवरून काम करायचं घरचं, नंतर संध्याकाळी अभ्यास करायचा, रात्री 11-12 वाजेपर्यंत अभ्यास करायचा आणि नंतर तिथून सकाळी उठून आणखीन आईला मदत करायची. आई दररोज कामाला जाते, आईला मदत करून नंतर शाळेचं का जायचं शाळेला.
पतीचं आजारपण सांभाळत विद्याच्या आईनं तिला शिकवण्याचा निर्धार केला आणि त्याच अट्टहासापोटी त्यांनी स्वतःचं आयुष्य वेचलं. अभ्यास आणि घराची कामं सांभाळत सुटीच्या दिवशी विद्यानंही आईच्या कष्टाला साथ दिली.
दररोज कामाला जाण्याशिवाय दुसरा काय व्यवसाय नाही. दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे माझ्या मुलीला लय त्रास सहन करावा लागला. त्यातून तिने एवढी मार्क मिळवल्यामुळे आम्हा सर्वांना आनंद होतोय. तिची पुढची अपेक्षा आहे की मला शिकून इंजिनियर व्हायचं आहे. मग ती शिकवण्याची अपेक्षा आमच्याकडे नाही. मालक सतत आजारी असते, त्यांचा खर्च, मुलांचा खर्च. मग तिची अपेक्षा आहे की मी शिकून इंजिनियर व्हावं, काहीतरी स्वप्न साकार करावं. मग ते आमच्याच्यानं होणं अशक्य आहे.
ज्या शाळेत विद्या शिकली तिथल्या इतर विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी त्यांचे पालक येत असत. काही विद्यार्थी स्वतः गाडी घेऊन येत असत. पण सभोवतालच्या वातावरणात विद्या कधीच गुंतून पडली नाही. त्यामुळंच अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतलं तिचं हे यश शिक्षकांसाठीही अत्यंत अभिमानास्पद ठरलंय.
तिची घरची परिस्थिती तर अत्यंत बिकटच आहे, तरी देखील त्या पालकांनी आमच्यापर्यंत त्या मुलीला शिकण्यासाठी पाठवलं. खऱ्या अर्थाने मी त्यांना धन्यवादच देतो. तिची आई मजुरीचं काम करते आहे, वडील सतत आजारी असतात, तरी देखील त्या मुलीने एवढी मार्क मिळवली. खरोखर ती अभिनंदनास पात्र आहे.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है. हेच विद्याच्या यशातून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. पण आता पुढील शिक्षणासाठी तिच्या पंखांना बळ हवंय आपल्यासारख्या दानशूर हातांचं. शिवकुमार पाटील, ABP माझा, सोलापूर.
तेव्हा ध्येयाच्या दिशेनं चालण्याची तिची तयारी आहे, फक्त तिला पायात बळ हवाय मदतीचं. एक छोटासा ब्रेक घेतोय, पण ब्रेकवर जाण्यापूर्वी तिला मदत करण्यासाठी काय करायला हवं जाणून घेऊयात.
आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890934803, 9890934803. आशिष काटकर यांचा फोन नंबर आहे 9930233171, 9930233171. आणि खालच्या पत्त्यावरती ABP माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. ABP news network, 301 Boston house, Suren road, Andheri पूर्व, मुंबई 400093. त्यामुळे Madaticha Haath तुम्ही देखील देऊ करू शकाल.